जय मंडळी, जय शिवराय. कसे आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. मी देखील खूप मजेत आहे. तर तुम्ही म्हणाल आम्ही दोघं रेल्वे स्टेशनला काय करतोय, तर आम्ही जात आहोत विरारला देसाई हॉस्पिटलमध्ये, कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे ही माझी सेकंड प्रेग्नेन्सी आहे आणि मी डॉक्टरांचं सजेशन घेण्यासाठी जात आहे. आणि इथे बघा ट्रेनची वाट बघत बसलो होतो. तर मला असं वाटत होतं की माझ्या चेहऱ्यावर सूज आलेली आहे, तर मी निलेश यांना विचारते की चेहरा सुजलेला वाटतोय का, आणि फायनली ट्रेन आलेली आहे. तर देसाई हॉस्पिटलमध्येच अद्वैतचा जन्म झालेला आहे आणि मी तिथेच डॉक्टरांचं सजेशन घ्यायला चाललेले आहे, कारण की माझी ड्यू डेट होऊन गेलेली आहे आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी मी वेट करत होते, पण नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता खूप कमी आहे आणि पहिलं देखील माझं सी सेक्शन झालेलं आहे, तर यावेळेस देखील सी सेक्शनचीच शक्यता वाटते.
A few moments later.
तर बघू डॉक्टर काय म्हणतायत. तर मंडळी, मी फायनली घरी आलेले आहे आणि डॉक्टरांनी मला एमर्जन्सी सी सेक्शन करण्यास सांगितलेले आहे, कारण ड्यू डेट होऊन गेलेले आहे. तर मी इथे बॅग पॅक करत आहे. तर बघू शकता बाळासाठी जे छोटे छोटे कपडे घेतले होते, सदरा, टोपी, लंगोट, नंतर बाळोते, पुन्हा मला कान बांधण्यासाठी रुमाल, टोपी. तिथून डिलेवरी झाल्यानंतर जेव्हा मला डिस्चार्ज मिळेल त्याच्यानंतर घालण्यासाठी ड्रेस घेतलेला आहे. त्यानंतर मॅटर्निटी मॅक्सी गाऊन घेतलेले आहे, फेसवॉश, फणी, बाळासाठी छोटं रुमाल, असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि अद्वैत बघा किती खुश आहे. बाळासाठी इथे मी टॉवेल देखील घेतलेला आहे. तर मंडळी, मी खूप घाईघाईत बॅग पॅक करते, कारण मी आधी केली नव्हती. सर्व साहित्य काढून ठेवलं होतं, पण म्हटलं डॉक्टर काय सांगतायत त्यावर डिपेंड होतं, म्हणून मी बॅग पॅक नव्हती केली, तर आता करत आहे. अरे कुठे चालला?
कुठे नाही बाबूला पप्पियामध्ये जातोय बाबूला घ्यायला.
कुठे आहे बाबू? कुठे आहे पण?
बाबू तुझ्या पोटात आता घर करणार डॉक्टर आणि येणार.
हा हा अरे बापरे, याला सगळंच माहिती आहे. फायनली आमची बॅग पॅक झालेली आहे, है ना?
हे बघ, हा हे बघा.
हे बघा, आणि अद्वैत चाललेला आहे माझ्यासोबत. आम्ही सगळेच चाललेलो आहोत.
हा सगळंच आहे.
तर ब्लॉग कंटिन्यू करा.
हा
जाते हसत, पण लय टेन्शन आलेलं आहे.
बाय.
ओवी पण आहे माझ्यासोबत,
मी पण आहे आणि पप्पा पण तयार झालेत माझे.
पप्पा पण रेडी आहेत. पप्पांचं काय नाही, फक्त टेन्शन आहे.
पप्पा तयारी पण करते.
काय मी टेन्शनमध्ये असले पाहिजे तर तेच टेन्शनमध्ये आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. चलो आईच्या पाय पडतो.
काय पाणी प्यायचंय?
नाही प्यायचं ना मला. पिऊ एक घोट का हो?
अद्वैत
मी बाबू बाबूला बघायला.
बाबूला बघायला जातो. वा, चलो बाय बाय करा, बाय बाय.
नंतर गेट भेटतो, गेटमधून एंट्री करा. सुंदर असा मस्त गार्डन टाईपचा आहे, तुम्ही बघू शकता. इकडे सुंदर असं सजवलेलं आहे. आणि हे आहे ग्रामॅटे अँड नर्सिंग होम.
तर फ्रेंड्स, फायनली मी हॉस्पिटलमध्ये पोचलेले आहे आणि फर्स्ट डिलेवरी म्हणजे अद्वैतच्या वेळेस माझे आईवडील, भाऊ वगैरे सगळे होते, पण यावेळेस मिस्टर, सासू आणि जावेची मुलगी आहे आणि अद्वैत आहे. तर खूप टेन्शन होतं मला, म्हणजे जवळचं असं कोणीच माहेरचं नव्हतं, पण सिझरिंगचं पण टेन्शन होतं. पण अद्वैत एवढा एक्सायटेड होता, अद्वैतच्या चेहऱ्यावरचं हसू बघून मला देखील खूप हसायला येत होतं. तर या चेहऱ्यामागे सुद्धा खूप टेन्शन आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच मुलगा होतोय की मुलगी.
हॉस्पिटल हॉस्पिटल
हं? हॉस्पिटल. आणि फुलं कुठे आहेत?
इथे
किती आहेत?
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen seventeen eighteen nineteen twenty.
भरपूर आहेत. एवढेच आहेत, ट्वेंटी. आपण इकडे का आलोय?
मम्माला बॉटल बाबूला घ्यायला लागलोय.
कोण कोण आलंय?
चौथी आई, मी आणि बघा ठेवते आणि वही आणि आणि मम्मी आणि तुम्ही एक मी.
कुठे आहे? इकडे आहे का? हां हां, एवढेच.
हा, एवढेच. आणि मम्मा पण आहे ना.
मामा पण आले. मग आपण आता आलो किती जण?
हा, One
हां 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 हां.
two three four five.
आणि जाताना जाणार किती?
One
हां,
two three four five five
कसं काय बाबू असणार ना बरोबर.
आणि सिक्स
येताना आपण किती आलो? फाईव्ह.
फाईव्ह. आणि आता जाताना आता घरी ऑप्टिनल आहे ना, सिक्स सिक्स बाबू.
जाताना सिक्स.
टेन्शन आलंय तुला?
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे कुंडी चढ़ा के हम ताले लगा के चल गुमसुम तराने चुप के चुप के गाए आधी आधी बांट ले।
एक वाजून अठ्ठावन्न मिनिटं, तीन किलो मुलगी आहे.
ओके,
ठीक आहे ना? सध्या बाह्य दर्शनी बाळ व्यवस्थित आहे. बाह्य दर्शनी म्हणजे काय? बाहेरून डोळे, नाक, टाळू, हृदयाचे ठोके, श्वासाची गती, शिशूची जागा बरोबर आहे. पण कधी कधी काय काय आजार आहे ना आत लपलेले असतात. मग अशा वेळी जास्त बाळ रडू शकतं, शांत होऊ शकतं, दूध पिणार नाही, उलटी करेल, पोट फुगेल, रंग बदलेल. असं काय वाटलं तर सिस्टरांना कळवायचं. पुढचे पाच दिवस डोळ्यात तेल घालून बाळाला बघायचं. बाळाच्या डोळ्यात नाही, आपल्या डोळ्यात काय. आणि तुम्हाला काय वाटलं तर सिस्टरांना कळवत राहायचं. दर चार तासांनी, सहा तासांनी सिस्टर असतेच. काय गरज असेल तर सिस्टर मला बोलवतील. म्हणजे आमची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्ही बाळाच्या जवळ असता.
बरोबर बरोबर. Thank you so much.
ठीक आहे. हां, आणि काय अडी अडचण वाटली तर काचेच्या पेटीत ठेवणे आणि रक्त तपास करणे ह्याची आपण तयारी ठेवायला पाहिजे.
चलो. हां,
आलं लक्षात?
कोण आहे बघितलं का तू?
Baby baby
ये बेबी गर्ल
बेबी
baby baby
ये अद्वैत, कसं वाटतंय?
कोण आहे?
baby baby. इकडे काय इकडे काय
बेबी गर्ल. चला ठीक.
ये
काढला काढला.
कसं वाटलं अद्वैत?
कोण आहे?
कोण आहे अद्वैत?
बाबू.
बाबू नाही, बेबी ना?
गर्ल आहे, गर्ल.
बॉय.
बेबी गर्ल आहे.
असू दे.
कशी वाटते अद्वैत? खुशी होते? खुशी होते?
हे दीदीच्या जोडीला दीदी.
अरे पप्पा, तिथे का नाही आणणार?
हा, कुठे?
तिथे पुढे.
नंतर नंतर आणणार पुढे, नंतर उद्या.
नंतर. अरे आपल्या घरी. उद्या.
कुठं होती बाया एवढे दिवस? आमची बाया होती कुठे एवढे दिवस?
ती बेबी गर्ल आली आहे.
बेबी गर्ल आली.
अरे खुशी होते तुला?
हम्म. बेबी गर्ल बघते आपली. बेबी गर्लला केस नाही.
अरे तू तिथे सरक ना.
बेबी गर्लला केस कुठे? कुणाला द्यायचं भाऊला?
मला.
मी घेणार.
नाही, मी येणार पहिला तुमच्या हात लोईचे.
त्यांच्यासाठी काय?
गेला बाबा बाबा आपला आमचा
ही कोण आहे? तुला आवडलं? तो मस्ती करणार, मस्ती करणार.
त्याला बोलवतोय. हं? अं, शिवाला.
हे बघा, हे हे बाळ हे बघतंय बघा कुठे, तर ही इकडे त्याची नजर आहे त्याच्या मम्मीकडे कसं बघतंय, आणि मम्मीची नजर आहे बाळाकडे. हा बघा, हा त्याच्यामध्ये नजरामध्ये आडवडा येतोय बघा. हा बघा कसा आडवा येतोय.
मच्छी पॅक करते माझं.
हा बघा, बाळाची नजर फक्त त्याच्या मम्मीकडे, आणि हा मध्ये लुडबुड करतोय. हा बघा, हा बघा कसा लुडबुड करतोय.
मच्छी ना कर पाऊल खेळतोय बाबूसोबत माझ्या.
ही त्याची नजर आहे पौर्णिमा, फक्त ती बघते पौर्णिमा. टॉय टॉय.
खेळायचंय.
हे बघ, पौर्णिमा इकडे आहे, बाळ इकडे आहे.